नामाचं गायन केलं, नामाचं स्मरण केलं, नामाचं संकीर्तन केलं, नामाचा उच्चार केला, नामाचा छंद घेतला. कळलं की छंद हा शब्द महत्त्वाचा आहे. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. म्हणजे तुकाराम महाराजांनी काय नामस्मरण केलं बघा. तुकाराम महाराजांचं नामस्मरण बघा की ते म्हणतात माझी वाचा म्हणजे वाचा माझीच, पण मलाच ती अनावर झाली. आता कोणाची बायको कोणाला अनावर होते, <laughs> कळलं की नाही, कोणाची भूक अनावर होते, या सगळ्या गोष्टी काय काय. पण इथे आपली वाचा आपल्याला अनावर व्हावी, त्या वाचेने नामस्मरण इतकं करावं, नाम इतकं घ्यावं की ती वाचा थांबतच नाही. नाम घेतले घेतात सारखं वि विठाल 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 असं त्या ती ना वाचा थांबतच नाही. कळलं की नाही. असं जेव्हा नामस्मरण होतं ना, असं करणं कठीण आहे, हे तेवढंच कठीण आहे, पण असं नामस्मरणाचा छंद मात्र घेतला पाहिजे. मग हळूहळू हळूहळू प्रगती होत जाते. म्हणून असा धरी छंद, असा धरी छंद, असा धरी छंद, जाईल तुटोनिया भवबंध, असा धरी छंद. छंद असा शब्द वापरलेला आहे. तेव्हा हे जे नाम आहे त्या नामाचा छंद घेतलं पाहिजे. पण प्रथम हे जे नाम आहे ते फार महत्त्वाचं आहे. जर त्या नामाचा छंद रात्रंदिवस घेतला तर ते नामच तुम्हाला विठोबाच्या चरणापर्यंत नेऊन सोडतं. पण इतकं नामस्मरण कोण करतं? इतकं नामस्मरण कोण करतं? तुकाराम महाराजांनीच केलं. आणि तुकाराम महाराजांचं बरोबरी कोण करू शकणार? तुकाराम महाराज म्हणजे तुकाराम महाराज, बाकीचे सगळे बघाराम. कळलं की नाही? म्हणून सर्वसाधारण माणसांना असं नाम घेणं कठीण आहे. कळलं की नाही? तुकाराम महाराजांनी नामस्मरण केलं म्हणजे शेंडी झाडाला बांधली आणि झोप येईल म्हणून, आणि नामस्मरण रात्रंदिवस नामस्मरण केलं त्यांनी. हे हे मी का सांगतो आहे, झोप येईल, त्या झोप आल्यानंतर नाम बंद पडेल म्हणून शेंडी झाडाला बांधली. आता लोकांना शेंडीच नाही तर काय बांधणार झाडाला आणि काय नाम घेणार असो. तर सांगायचा मुद्दा असा की हे जे नाम जे आहे हे सर्वसाधारण लोक घेऊ शकत नाही. म्हणून संत काय सांगतात, नाम गुरुकडून घे.
काय सांगतात सगळे संत सांगतात की नाही, तू नाम गुरुकडून घे. आता नाम गुरुकडून घे म्हटल्यानंतर पुन्हा इथे भानगड झाली. लोकांना असं वाटलं नाम गुरुकडून घे म्हणजे मंत्र एकदा गुरुने कानात सांगितला की तो guru झाला, कळलं की नाही. ते मागल्या प्रवचनात मी सांगितलं होतं की कानात मंत्र सांगायला guru कशाला पाहिजे? पाच वर्षाची पारू आणि चार वर्षाचा चारू, तो सुद्धा तुमच्या कानामध्ये मंत्र सांगू शकतो. राम कृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल मंत्र सांगू शकतो, श्रीराम जय राम जय जय राम, कोणी सांगू शकेल? त्याला guru कशाला पाहिजे? मग guru गुरुपासून नाम घे, गुरुकडून नाम घे, याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ असा की गुरुकडून नाम घे याचा अर्थ असा गुरुकडून ज्ञान घे. कळलं की नाही? ज्ञान तू जेव्हा गुरुकडून घेतोस ना नामासकट, तेव्हा त्या नामाचा तू उच्चार करशील तेव्हा ते ज्ञान तुला आठवेल. ते ज्ञान जे दिलेलं आहे ना ते तुला आठवेल. ह्याला नामस्मरण म्हणतात. नामस्मरण म्हणतात याला की तुला गुरुने एकदा नाम दिलं की नाम घेता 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 तुला गुरुने दिलेलं जे ज्ञान आहे ते तुला आठवेल. आणि म्हणून guru तेथे ज्ञान असं जे म्हटलं त्याचं कारण हे आहे की गुरुकडे तुम्ही गेलात, guru आता दोन प्रकारचे guru आहे, guru आणि सद्गुरू. ह्याचा फरक काय? सर्वसाधारणपणे guru तेथे ज्ञान म्हणजे जेथे जेथे guru म्हणून तत्व आहे तिथे तिथे कुठलं ना कुठलं तरी ज्ञान असतंच. म्हणजे संगीताचं ज्ञान देणारे guru, कळलं की नाही? शाळेमध्ये शिकवतात ते guru, कॉलेजमध्ये प्राध्यापक ते guru, हे भटजी तेही गुरुच. तर सांगायचा मुद्दा असा की हे जे ते guru वेगळे, कळलं की नाही? आणि तिथे पण ज्ञान असतंच. guru जे असतात ना ते काही ना काहीतरी ज्ञान देतात, पण जे आत्मज्ञान देतात ते सद्गुरू, कळलं की नाही? आत्मज्ञान देतात ते सद्गुरू. तर सांगायचा मुद्दा असा की हे जे guru जे आहेत, guru तेथे ज्ञान, तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचं आहे की guru म्हणजे सद्गुरू. मज हृदयी सद्गुरू, जेणे तारी लोहा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. म्हणून जाणतेन guru भजिजे, तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. काय सुंदर सांगितलं. म्हणून मज हृदयी सद्गुरू ह्या शब्द घातलेला आहे की त्या हृदय हृदयामध्ये जो सद्गुरू आहे त्या सद्गुरूला म्हणजे हा सद्गुरू पुन्हा कसा आहे त्याच्यात पुन्हा फरक आहे. हृदयातला सद्गुरू, देहधारी सद्गुरू, कळलं की नाही, आणि ध्यान सद्गुरू, असे सद्गुरूचे तीन प्रकार आहेत. ते मी एकदा सांगितलं होतं कधीतरी. कारण guru पहिला देहधारी पाहिजे तर तुम्हाला ज्ञान देणार. देहधारी guru नसेल तो ज्ञान कसा देणार? तो ज्ञान देत नाही. आता पुष्कळ लोक काय म्हणतात, अमुक अमुक संत जे गेलेले आहेत, कळलं की नाही, मोठे मोठे संत जे आज हयात नाहीत त्यांचा फोटो हयात आहे, त्यांचा पुतळा आहे, मूर्ती आहे, सगळं, त्यांना आम्ही guru मानतो असं ते म्हणतात. आता guru कोणालाही मानून guru होतो का आणि शिष्य होतो का? कळलं की नाही. मग आता त्या संतांना तुम्ही guru मानलं, पण त्या संतांनी तुम्हाला शिष्य मानलं का? हा एक भाग, कळलं की नाही. आणि फोटोतला किंवा मूर्तीतला जो संत आहे किंवा तुम्ही ज्यांना guru म्हणता तो तुम्हाला ज्ञान कसं देणार? कळलं की नाही. आता ज्ञान ज्ञानदेवांची एक मूर्ती आपल्या घरात आहे, ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आपल्या घरात आहे, कळलं की नाही. ही मूर्ती ज्ञानेश्वर महाराजांची आहे, पण ती तुम्हाला ज्ञान देईल का? ज्ञानेश्वरी सांगेल का? ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगेल का? ते बोध देईल का? साधना शिकवेल का? काही शिकवणार नाहीत ते, कारण ती मूर्ती आहे, ती मूर्ती आहे. मग ती मूर्ती कशाला ठेवायची? ती ठेवायची अशासाठी की ज्ञानेश्वर महाराजांना पाहिलं मूर्तीला की ज्ञानेश्वरी आठवेल, चांगदेव पासष्टी आठवणार, अमृतानुभव आठवणार. त्यामध्ये सांगितलेला जो उपदेश आहे तो थोडक्यात असतो तो उपदेश, त्याला काही जास्त उपदेश आठवायला काय सगळी ज्ञानेश्वरी आठवायला नको, एक तरी ओवी अनुभवावी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. एक ओवी जरी लक्षात ठेवली ज्ञानेश्वर महाराजांची ना, पुरे आहे. तर ते जे ज्ञान आहे ते ज्ञान नाम घेताना आठवलं पाहिजे, आठवलं पाहिजे. म्हणून देहधारी सद्गुरू पाहिजेच, कळलं की नाही. देहधारी सद्गुरू पाहिजे. दुसरं ध्यान सद्गुरू, म्हणजे सद्गुरू जे साधना शिकवतात त्या साधनेच्या रूपाने सद्गुरू वास करत असतात. त्या साधनेच्या रूपाने सद्गुरू त्या साधनेत वास करत असतात, कारण सा सद्गुरू ती साधना शिकवलेली असते. आणि हृदयी सद्गुरू, हृदयामध्ये जे त्यांनी ज्ञान दिलेलं असतं देवाबद्दलचं, त्या ज्ञानरूपाने सद्गुरू हृदयामध्ये असतात. म्हणून मज हृदयी सद्गुरू, म्हणजे हृदयामध्ये सद्गुरूंनी दिलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान त्याच्यावर सतत सिंचन केलं पाहिजे, त्याच्यावर सतत सिंचन केलं पाहिजे. कशाचं? नामस्मरणाचं.
कळलं की नाही? त्याच्यावर सतत सिंचन केलं पाहिजे. आणि हे सतत सिंचन करणं म्हणजे नामस्मरण, म्हणजे स्मरण, म्हणजे गुरुने दिलेलं ज्ञान, म्हणजे गुरुने दि-, केलेली देवाची ओळख, ह्याचं सतत सिंचन झालं पाहिजे. असं सिंचन तुम्ही सतत करत राहताना तेव्हा काय होतं आहे, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो शंक संसारपूर, त्या त्याने आपण संसाराचा जो पूर आहे त्यातून आपण तरतो. आता या संसारपुराबद्दल ज्ञानेश्वरीमध्ये सातव्या अध्यायामध्ये कमाल केलेली आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. त्यांनी सांगितलेलं आहे, हा जो संसारपूर आहे ना, मायेचा पूर म्हटलं त्याला, म्हणजे संसारपूर म्हणजे मायेचा पूर. ही माया नदी म्हटलं त्यांनी. त्या मायेच्या नदीमध्ये जेव्हा लोक माया नदी ओलांडून जाण्याचा प्रयत्न करतात तेव्हा लोकांचे काय हाल होतात, कोण बुडतात, कोण कोणाला मगरी खातात, कोणाला देवमासे खातात, कोण भोवऱ्यात सापडतो, असं सगळं वर्णन केलेलं आहे. आणि हे सगळे पहिलं तिला जातच नाहीत म्हणाले. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये यततानपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ती तत्वतः. हे सगळे बुडत जात, बुडत बुडत जातात. येत एकची लीला तरले. शेवटी ज्ञानेश्वर महाराज सांगतात, एक येथे एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐलीच थडी सरले मायाजळ. कळलं की नाही? जे मज भजले कसं सर्व भावे. आता सर्व भावे म्हटल्यानंतर सर्व भावे म्हणजे काय आला प्रश्न. काय श-, म्हणजे परमार्थ किती कठीण आहे, आध्यात्मिक किती कठीण आहे. लोक समजतात काय, नुसतं आपलं भजन केलं म्हणजे झालं आम्ही आध्यात्मिक, ग्रंथ लावला म्हणजे गंध लावलं म्हणजे आध्यात्मिक झालो, गळ्यात माळ घातले म्हणजे, असं नाही. ते ठीक आहे, वाईट आहे असं नव्हे, पण त्याने तुम्हाला ते खरा परमार्थ त्याच्यात नाही. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की हे जे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती, की तिथे जे ज्ञान आहे त्याच्यावर तुम्ही सतत सिंचन करत राहिलं पाहिजे. म्हणजे गुरुने दिलेलं जे नाम आहे, म्हणजे गुरुने देवाची केलेली ओळख, त्याचं सतत स्मरण, सतत स्मरण, त्या स्मरणाचं हळू हळूहळू रूपांतर ध्यानात होतं, ध्यानाचं रूपांतर हळूहळू ध्यासात होतं, आणि ध्यासाचं रूपांतर हळूहळू साक्षात्कारात होतं, असं होतं. म्हणून शाखा पल्लव संतोषती, की झाडाच्या मुळाला पाणी घातलं की शाखा पल्लव संतोषती, म्हणजे ते बहरायला लागतात, फुलायला लागतात, फळायला लागतात. कळलं की नाही? तसं तुमच्या जीवनामध्ये सद्गुरू जे ज्ञान देतात त्या ज्ञानावर तुम्ही जेव्हा सिंचन कराल सतत त्याचं स्मरण कराल, त्याचा सतत आठव कराल, त्यावेळेला तुमचं जीवन जे आहे ना ते सुख, शांती, समाधान, आनंद याने फुलेल, फळेल, बहरेल. म्हणून सुखाची विश्रांती, सुख समाधान, सु मनाचे उन्मन नामगाता. म्हणून नामगाता मनाचे उन्मन होणार आहे. पण नामगाता म्हणजे सद्गुरूंनी दिलेलं नाम म्हणजे ज्ञान, ह्याचं चिंतन करत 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 नाम घेणं. हित ते करावे देवाचे चिंतन. मग चिंतन महत्त्वाचं आहे. म्हणून चिंतन करत करत नाम घेणं, असं जेव्हा तुम्ही नाम घेता तेव्हा मनाचं उन्मन होतं, चित्ताचं चैतन्य होतं, बुद्धीचं रूपांतर सिद्धीमध्ये होतं आणि अहंकाराचं रूपांतर ओंकारात होतं. आणि इंद्रिय, इंद्रिय म्हणजे आपल्या शरीराचे अलंकार, कारण की नाही, कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय म्हणजे शरीराचे अलंकार, ते चालते ज्ञानाचे बिंब, अवयव ते सुखाचे कोंब, येर माणूसपण भांब लौकिक भागू असं म्हणतात. मी माणूसपणे त्यांचा लौकिकाचा भाग आहे, नाहीतर ते त्यांचे अवयव म्हणजे सुखाला सुखाचे कोंब आहेत असं ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलेलं आहे. पण हे कधी होणार? मनाचं उन्मन होईल तेव्हा. मनाचं उन्मन कधी होणार? नाम घ्याल तेव्हा. नाम कोणाकडून घेणार? सद्गुरूकडून घ्या. म्हणून सद्गुरू हा केलाच पाहिजे, त्याशिवाय गती नाही. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.